राम राम
राम राम राम राम राम राम राम.
सरपंच. अहो काय आमच्या गलीमध्ये सुविधा चांगली झाली आहे.
बोला. कोणती हो?
पाण्याची हो.
हा.
कधी हिरव, कधी निळ, कधी काय, पाणी चालूच आहे.
अरे बापरे, अहो तसं नाही ते.
सरपंच एवढे सरपंच झाले पण असल्या कलरचं पाणी कधी चाललं नाही.
हं. हा
ओ बा, तीन चार नंबरचं पाणी चालू आहे.
हा, कसे कसे कलर यायले?
हा, ए लाल, हिरवा, निळा, हे चालू आहेच पाणी संधी.
हां, वा वा वा.
हा
अरे बाबा तसं नाही, काय भानगड आहे तुला माहित आहे का?
हा,
जरा पाऊस पडालाय, गढूळ पाणी येतच असतंय आणि किती बी फिल्टर केलं तर काय करावं त्या पाण्याला आपण?
मी तुम्हाला कुठं म्हणालो मग ते वरून टाक टाक आली तर?
हा, मग आता मला सांगा, पाणी कमी पडू दिले का मी?
नाही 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 नाही, पाणी चालूच आहे. लाल, हिरवं, निळं पाणी चालूच आहे.
बस.
हा, एकच काम करा, पांढरा कलर आता आता टाका लावा.
हा, पाण्यात.
हा,
अरे बाबा जरा विचार कर तू थोडा तरी.
काय झालं?
अरे पा पिवळा तरी, काळा तरी, निळा तरी, कोणतं तरी पाणी आले. ह्या पहिल्या सरपंचाने एक तरी पा पाणी इथं पाठवलेलं आहे का?
नाही.
मग माझ्या काळात कसं का होईना आले का नाही?
मग असलं पाणी वाटलं होतं का आमच्या मग? आता
काय सांगावं तुला आणि काय नाही. अरे बाबा पाणी कसलं तरी असेल, हिरवा असेल, पिवळा असेल.
आता तीन नमुन्याचं पाणी आले, मग आम्हाला पांढरं एक द्या द्यायला लावा की मग.
हॅलो.
हो का?
हां, बरं.
एक काम करा आता. हा, निळं आलं का कपड्याला वापरतो आणि हिरवं आलं का सगळंच वापरतो.
हं, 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 हं,
आता एकच अडचण आहे फक्त, प्यायची अडचण.
हं, हं.
आता ते पांढऱ्या तेवढं फक्त हे करा, सोडा.
अरे बाबा माझ्या हातात आहे का पांढरं तरीन पिवळं तरीन काय? तळ्यातून आले बाबा. हा,
दादा हे असलं बरोबर नाही वा तुमचं. सरपंच तुम्ही हे आहो तुम्ही हे
आता काय करू मी? अरे रामा. <laughs>
काय तुम्ही हसायला की चला चहा पाजा.
चला.